Ramakrishna Hari. आजचा निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. हमामा पोरा यावरती शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचा अभंग आहे. हमामा पोरा यावरती आणखी एक अभंग आहे आणि तो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे. सुरुवातीला आपण संत ज्ञानेश्वर माऊलींनी अभंगामध्ये काय म्हटलं आहे ते पाहूया. हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, घुमरीचा नाद कानी, घुमरी घालू राणी, राणी शीतल छाया, मेली तुझी माया, मायेचे घरदुरी, तुझ मज कैची उरी रे पोरा. उरी नाही तुझ मजसी मांडिले जुंझ, जुंझी अहंकार ढळे, कल्पना समूळ गळे, गळता गळता पाहिली, कानोबा चरणी राहिली, कानोबा पाहे दिठी, तुझ मज पडली मिठी रे पोरा. मिठी मिठी करी पाहसी, आता कोठे राहसी, राहता ठावो एकू, फटितो तुझा लेकू, लेकू गाई राखे, बाप गोरसू चाखे, चाखता घेतली गोडी, तोची फासा तोडी रे पोरा. पोरा एक माझी गोठी, राग न धरी पोटी, रांगे काम नासे, अहंकारे बोचा वासे, वासिले रावणे डोळे, भेणे द्वैत कंसपळे, पळता पळता लागला पाठी, तुझ मज आता गोठी रे पोरा. पोरा गोठी करी ऐसी, संतासी मानेल तैसी, बाप रखुमा देवी वरू ध्यासी, तरी वरिल्या गावा जासी रे पोरा. आता आपण याचं निरूपण करूया, भावार्थ पाहूया. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्या काळातील एका खेळाचं वर्णन केलेलं आहे. हमामा नावाचा लहान मुलांचा एक खेळ आहे. याच्यामध्ये घुमरी नावाचं एक वाद्य वाजवायचं असतं आणि त्यानुसार आपण खेळ खेळायचा असतो. हमामा या शब्दाचा अर्थ काय होतो? हम म्हणजे मी आणि आमा म्हणजे आम्ही, असं मिळून तो हमामा आहे. म्हणजे मी आणि आम्ही मिळून हा खेळ खेळत आहोत. आता बघा गंमत. पहिल्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? हमामा पोरा हमामा घुमरी वाजे घुमामा, घुमरीचा नाद कानी, घुमरी घालू राणी, राणी शीतल छाया, मेली तुझी माया, मायेचे घर दुरी, तुझ मज कैची उरी रे पोरा. तुम्ही आणि आम्ही मिळून हमामा नावाचा खेळ खेळतोय आणि त्या खेळामध्ये घुमरी जी वाजवणारी, जी घुमघुमाट वाजवणारी जी घुमरी आहे तिचा आवाज आपल्या कानावर येतोय. आता ही घुमरी आपण कुठं लावायची? रानामध्ये लावायची. ही घुमरी रानात लावायचं सांगतायत संत ज्ञानेश्वर माऊली. रानात म्हणजे परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी लावू, पांडुरंगाच्या ठिकाणी लावू, विठ्ठलाच्या ठिकाणी लावू, पंढरपुरामध्ये लावू. रानामध्ये फार शीतल छाया आहे. रान म्हणजे काय? परमात्म स्वरूप विठ्ठल. आणि त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी आपण ही घुमरी घालायला सुरुवात केली, म्हणजे तिथं आपण खेळायला सुरुवात केली. आता या रानामध्ये काय तर फार शीतल अशी छाया, म्हणजे फार शांती आहे, समाधान आहे आणि सुख आहे. आता अध्यात्माचं रान म्हणजे काय? भक्तीचं रान म्हणजे काय? परमात्मा स्वरूपाचं ठिकाण, विठ्ठलाचं ठिकाण, पांडुरंगाचं ठिकाण, महादेवाचं ठिकाण. अशा ठिकाणी आपण गेल्यावरती आपल्या देहाचे जे कर्म आहेत, आपल्या शरीराचे देहाधिक भाव हे विरून जातात, विसरून जातात. आपण परमेश्वराशी तादात्म्य पावायला लागतो, परमेश्वराशी एकरूप व्हायला लागतो. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? तुझी ती माया आता मेली, असे समजून चाल की तुझी माया मेली, कारण आपण परमात्मा स्वरूपाच्या विठ्ठलाच्या ठिकाणी, पांडुरंगाच्या ठिकाणी आलो आहोत, देवाधिदेव महादेवाच्या ठिकाणी आलो आहोत. म्हणजे आता मायेचं घर खूप दूर राहिलं, लांब राहिलं. आता आपण परमेश्वराकडे आलो आहोत. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? उरी नाही तुझ मजसी मांडिले झुंझ, झुंझी अहंकार ढळे, कल्पना समूळ गळे, गळता गळता पाहिली कान्होबा चरणी वाहिली, कान्होबा पाहे दिठी तुझ मज पडली मिठी रे पोरा. आता आपण परमेश्वराच्या घरी आलो, रानामध्ये आलो, अध्यात्माच्या भक्तीमध्ये आलो. आता तुझ्यात आणि माझ्यात काही फरक राहिला नाही, भेद शिल्लक राहिला नाही. आता तू माझ्या विरुद्ध खेळण्याचं काही झुंज लावण्याचं काही कारणच नाही, परंतु तू माझ्याशी खेळण्याची झुंज लावली आहे. आता यातून काय चांगलं निष्पन्न झालं पाहिजे, तर आपली कल्पना विषयाप्रती भोग कल्पना असतील त्या गळून पडल्या पाहिजेत. आपल्या चित्तवृत्ती ह्या कान्होबाच्या म्हणजे विठ्ठलाच्या चरणी लीन राहिल्या पाहिजेत. असा तो कान्हा म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणजे विठ्ठल, त्याच्याकडे प्रेमाने पहा, भक्तीने त्याला शरण जा, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. म्हणजे तू आणि मी अशा द्वैत भावाला मिठी पडेल, म्हणजे आपण दोघं एक होऊ, समरस होऊ आणि ते विठ्ठलाप्रती आपण आपली भक्ती करू. आणि परमात्म्याशिवाय आता दुसरं आपल्याला कोण राहिलंय? परमात्माशिवाय कुठे राहूत आपण? म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? मिठी मिठी करी पहासी, आता कोठे राहसी पाहता ठावो एकी, फटितो तुझा लेकू, लेकू गाई राखे, बाप गोरसू चाखे, चाखता घेतली गोडी, तोची फासा तोडी रे पोरा. म्हणजे काय, मिठी मिठी करीत असताना आपण एकत्र झालेलो असताना आता कुठं राहणार आहे तू? आता परमेश्वरासोबतच राहणार आहे. बघ, फटितो तुझा लेकू गाई राखे, तुझ्यापासून जो उत्पन्न झालेला अहंकार आहे तो गाई राखायला लागला, इंद्रिय राखायला लागला. बाप गोरसू चाखे, त्या अहंकाराने ज्या काही गोष्टी बाहेर खेळ मांडला त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींचा फळ बाप म्हणून तुला चाखावं लागणार आहे. चाखता घेतली गोडी, या गोडीमुळे तुला त्याच्याविषयी मोह उत्पन्न झाला, अहंकाराविषयी मोह उत्पन्न झाला, तोची फासा तोडी रे पोरा, अहंकाराचा फासा तोडून टाक, असं ते आपल्याला सांगतायत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? पोरा एक माझी गोठी, राग न धरी पोटी, रांगे काम नासे, अहंकारे बोचा वासे, वासिले रावणे डोळे, भेणे द्वैत कंसपळे, पळता पळता लागला पाठी, तुझ मज आता गोठी रे पोरा. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय म्हणतायत? आता तुम्हाला मी आणखी एक गोष्ट सांगतो, ती ऐका. मनामध्ये राग धरू नका, पोटामध्ये राग धरू नका, कारण पोटात जर राग धरला, मनामध्ये राग धरला तर क्रोध उत्पन्न झाल्यामुळे आपण इच्छिलेल्या कामाचा नाश होईल, भक्तीचा नाश होईल, परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग अवरोधित होईल, कुंठित होईल आणि आपल्याला जे परमपित्याविषयी प्रेम मांडायचे ते आपलं राहून जाईल. अहंकार एवढा वाढता वाढता वाढत जातो, तो कसा वाढतो? रांगे काम नासे, कामच नासून टाकतो. अहंकारे बोचा वासे, अहंकारामुळं काय होतं? बोचा म्हणजे शी करण्याची जागा. अहंकार काय करतो? आपली हातभर फाडून ठेवतो. बघा, संत ज्ञानेश्वर माऊलींकडे सुद्धा असे शब्द आहेत.
प्रेममय शब्दाचा माणूस, पण तुम्हाला समजावण्यासाठी या भाषेत सुद्धा संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. वासिले रावणे डोळे. आता यांनी काय केलं, या अहंकाराने रावणाचे डोळे फाडून टाकले. आणि भेणे द्वैत कंस पळे. कंस तर नुसता भयभीत होऊन पळायला लागला. पळता पळता कृष्ण पाठीस लागून कृष्णाने त्याला मारून टाकलं. आता कंस का बरं भयाने पळू लागला भयभीत होऊन? कारण त्यांनी पापकर्म केले होते, त्रास दिला होता तेवढा. म्हणून ज्यावेळेस मृत्यू समोर दिसला त्यावेळेस कंस भयाने पळू लागला. परंतु पळता पळता त्याच्या लक्षातच आलं नाही की भगवान श्रीकृष्ण त्याच्या पाठीस लागलेले आहेत, पाठलाग करतायत. या भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, त्याला धरला आणि त्याचा वध केला, त्याला मारून टाकलं. अहंकार सोड, आपल्यातला जो खेळ चाललाय तो खेळाचा आधार घेऊन परमेश्वराशी तादात्म्य करून घे, असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली सर्व अभंगाचं सार सांगतायत, आपल्याला निश्चित असा संदेश देत आहेत. काय म्हणतायत संत ज्ञानेश्वर माऊली? तर पोरा गोठी करी ऐसी, संतासी मानेल तैसी, बाप रखुमा देवी वरू ध्यासी, तरी वरिल्या गावा जासी रे पोरा. याचा भावार्थ असा आहे की पोरा म्हणजे आपल्याला सांगतायत, पोरा संतांना मानेल अशीच गोष्ट बोल, संतांना रुचेल अशाच गोष्टी कर. आणि ती गोष्ट म्हणजे काय, एवढीच आहे की माझे पिता म्हणजे रखुमादेवीचे जे पती आहेत श्री विठ्ठल पांडुरंग, त्यांचं जर ध्यान करशील, अखंड नामस्मरण करशील, आपल्या वागण्या चालण्या बोलण्यामध्ये सत्प्रवृत्ती ठेवशील, सर्वांशी न्यायाने वागशील, आपल्या हातून पाप होऊ देणार नाही अशा कृती करशील आणि परमेश्वराप्रती सदैव कृतज्ञ राहशील, त्याचं नामस्मरण करशील, अखंड हरीचं नामस्मरण करशील, देवाच्या सान्निध्यात राहशील, परमेश्वराच्या सान्निध्यात राहशील. त्याने परमेश्वराने, विठ्ठलाने, पांडुरंगाने हा जो काही हमामा चालू केला आहे, हमामा नावाचा खेळ चालू केला आहे, त्यामध्ये घुमरीचं म्हणजे घुमरी नावाच्या वाद्याचं तो वादन करीत आहे, डम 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 वाजवत आहे आणि आपल्याला चेतना देत आहे, बासरी वाजवत आहे आणि आपल्याला भक्ती मार्गासाठी प्रेरित करतो आहे. आता परमेश्वराच्या आपण प्रेमात पडलो तर आहोत, परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपण तर पडलो आहोतच, परमेश्वराचं आपण ध्यान तर करीतच आहोत. तर आता एक गोष्ट करायची आहे, ती गोष्ट म्हणजे एवढीच आहे, माझे पिता बाप रखुमादेवीवरू, म्हणजे माझे पिता रखुमादेवीचे पती जे पांडुरंग विठ्ठल आहेत त्यांचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, त्यांच्या भक्तीमध्ये लीन व्हायचं आहे आणि परमेश्वराच्या त्या निर्गुण स्वरूपाच्या गावाला जायचं आहे, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. पोरा गोठी करी ऐसी, संतासी मानेल तैसी, बाप रखुमा देवी वरू ध्यासी, तरी वरिल्या गावा जासी रे पोरा. आपल्याला काय सांगतायत संत ज्ञानेश्वर माऊली? तरी वरिल्या गावा जासी रे पोरा, एवढंच कर, तू वरच्या गावाला चालला जाशील, अध्यात्माच्या त्या मोक्षाच्या गावाला तू चालला जाशील. एवढीच गोष्ट कर, तू परमात्माच्या निर्गुण स्वरूपाच्या गावाला जाशील, मोक्षाला जाशील, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.